Woman power, nation power.
Bharat.
Women's Empowerment Fun Fair Event 2025चे आयोजन ॲडव्होकेट हनी खिवंसरा नारायणी यांच्या वतीने रॉयल हेरिटेज गंजमाळ, नाशिक येथे जागतिक महिला दिनानिमित्त लघुगृह उद्योग करणाऱ्या होतकरू महिलांसाठी Women's Empowerment Fun Fair Event 2025चे आयोजन करण्यात आले. यामध्ये लघुगृह उद्योग करणाऱ्या महिलांसाठी एक स्टेज म्हणून खाद्यपदार्थांचे स्टॉल लावून पदार्थांची विक्री करणाऱ्या महिलांना एक नवीन प्लॅटफॉर्मसह नवीन ग्राहक आणि सर्वांच्या सोबतीने व्यवसाय करून आपली प्रगती कशी करावी हा उद्देश असून यासारखे मार्गदर्शन उपस्थित मान्यवरांच्या वतीने करण्यात आले. यावेळी डॉक्टर करिश्मा लुनावत यांच्या वतीने महिलांमधील हार्मोन्सच्या बदलांमुळे होणाऱ्या मानसिकतेवर परिणाम यावर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रश्मिताई हिरे बेंडाळे आणि ॲडव्होकेट श्यामला दीक्षित हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा ॲडव्होकेट हनी खिवंसरा नारायणी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रसंगी ॲडव्होकेट ज्योती आहुजा, रेखा खिवंसरा, सुचिता नारायणे, अक्षता देशपांडे यांच्यासह 35 उद्योजिका महिलांना प्रमाणपत्र आणि रिटर्न गिफ्टने सन्मानित करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी हर्षल खिवंसरा, केतन रहेजा, प्रथमेश नारायणी आणि अँकर वृषाली तायडे यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाला आलेल्या महिलांसाठी स्वादिष्ट अल्पोपहाराची व्यवस्था देखील करण्यात आली होती.
चीज तो हमारा ब्रांड नेम रजिस्टर कैसे करना है, ये चीज मैंने सीखी। टू रजिस्टर your trademark और अपना लोगो बनता है, जैसे एडवोकेट का लोगो वो होता है, तो वैसे हर एक चीज का एक लोगो रहता है। वो लोगो हमारे नाम पे कैसे रजिस्टर करना है, वो ब्रांड नेम हमारे नाम पे कैसे रजिस्टर करना है, ये चीज सब ऑनलाइन थी। एंड ये मेरा नसीब था कि सारी चीजें ऑनलाइन है तो वो चीज कर सकते हैं हम घर बैठे बैठे। वो चीज सीखी। Then I started taking online clients, pan India काम किया। पुणे हो, नासिक हो, नांदेड़ हो, सब जगह से क्लाइंट्स जमा कर करके ऑनलाइन रजिस्ट्रेशन चालू कर दिया कोरोना में। सेकेंड वॉज मेरा टारगेट था कॉपीराइट रजिस्ट्रेशन। हमारा कोई भी सॉफ्टवेयर, मेरा काम कोई कॉपी ना करे, उसकी वजह से हम कॉपीराइट करते हैं। वहां से मैंने शुरुआत की कॉपीराइट रजिस्ट्रेशन, ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन और पेटेंट रजिस्ट्रेशन is कोई प्रोडक्ट आप इनोवेट कर रहे हो और वो प्रोडक्ट आयुर्वेदिक प्रोडक्ट हो या जड़ी बूटियां के प्रोडक्ट्स हो, वो प्रोडक्ट आपने खुद के उसमें इन्वेंट किया।
हनी नारायणी मैम को बहुत बहुत thank you बोलना चाहूँगी कि जिन्होंने ये प्रोग्राम ऑर्गेनाइज़ किया और हम सारे वुमेंस को जो भी एम्पावरमेंट है उनका, जो उनके अंदर की क्वालिटी है, उसे उजागर करने का मौका दिया है। Thanks a lot, thank you.
हॅलो, मी वृषाली तायडे आणि आज हनी इराणीने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला मी आली आहे. आजचं मी होस्टिंग केलं आणि मला खूप आनंद होत आहे. वेगवेगळ्या वर्टिकल्समधल्या महिला आज आलेल्या, त्यांच्या छोट्या उद्योगांना आज आपण सपोर्ट केला and I am very happy to host this event. Thank you so much.
I am Mona Paryani. मैं हिजन नारायण के थ्रू यहाँ आई, इस प्लेटफॉर्म पर आई हूँ। महिलाओं का ये प्रोग्राम बना है, बहुत ही सराहनीय है। इनके थ्रू हम लोगों को अब ये जो बिजनेस हम लोग कर रहे हैं, उनको बहुत ही प्रोत्साहन मिल रहा है और आगे ग्रोथ हो रही है। Thank you everyone.
नाव खुशबू केकान आहे. मी ह्या इव्हेंट आज अटेंड केलेला आहे वुमेन्स डेच्या निमित्ताने. हा इव्हेंट खूप चांगला होता. मला खूप नवीन गोष्टी शिकायला भेटल्या आणि खूप नवीन नवीन बायकांशी मी भेटली, ज्यांचे नवीन नवीन उद्योग मी बघितले. सो मी खूप thank you आहे माझ्याकडनं.
पुष्पा ढवळे. आज इथे महिलांना उद्योगामध्ये जे काही कौशल्य किंवा जे काही प्लॅटफॉर्म इथे निर्माण करून दिले गेलेलं आहे, त्याबद्दल मी ॲडव्होकेट हनी नारायणी यांचे आभार मानते. महिलांना एक वेगळं प्लॅटफॉर्म हवं असतं आणि ते प्रत्येक क्षेत्रात मिळेलच असं नाही, परंतु ह्या माध्यमातून एक छोट्या छोट्या ज्या महिला उद्योजिका आहेत त्यांना एक सुंदरसं प्लॅटफॉर्म हनी नारायणीनी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी तिचे मनपूर्वक आभार मानते आणि मलाही यामध्ये सामील केलं त्याबद्दल मी तिचे मनपूर्वक धन्यवाद मानते. Thank you.
International women's डेच्या ह्या शुभमुहूर्तावरतीच म्हणजे बरेचसे कार्यक्रम संपूर्ण नाशिकमध्येच नाही तर महाराष्ट्रभरात चालत आहेत आणि ज्यावेळेला अशा यंग एंटरप्रिन्युअर्स आपल्यासमोर येत आहेत, ज्यावेळेला लघु उद्योजिका एकत्र येऊन काहीतरी करतात, त्यावेळेला नक्कीच मला असं वाटतं की हा बदल नाशिकसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी खरंच खूप चांगला आहे. कारण छोट्या छोट्या उद्योगांच्या माध्यमातून आज नाशिकची इकॉनॉमीसुद्धा वाढेल आणि जर महिला याच्यातनं पुढे येत असतील तर अर्थातच सक्षमीकरण वाढेल आणि एकत्रित होऊन आपण सगळेच एक चांगला बदल आपल्या नाशिकसाठी आणि महाराष्ट्रासाठी बघू शकतो. म्हणून मला असं वाटतं की हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि असेच उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभरात, भारतात व्हावे एवढीच आशा. धन्यवाद.
तुम्हाला सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. खरं तर मी काही इंट्रोडक्शन्स मिस केले, पण जेवढे पण मी ऐकले, तुमचा एक्सपिरियन्स असेल, वेगवेगळ्या फील्ड्समधनं आज तुम्ही इथे आलेले आहेत. हनीने खूप चांगलं इनिशिएटिव्ह इथे घेतलं आहे की तिने सगळ्या वुमन एंटरप्रिनर्सला एका छताखाली आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आज माझ्या मार्गदर्शिका म्हणजे लहानपणापासून ज्यांना मी काम करताना बघत आलेली आहे, माझ्या आईच्या अगदी खास मैत्रीण ॲडव्होकेट श्यामलाताई दीक्षित असतील, त्याचबरोबर नारायणीताई असतील, खिवंसराताई असतील, अहुजा मॅडम असतील आणि इकडून तिकडे सारखी पळपळ करणारी, धावपळ करणारी, जिने ह्या पूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे अशी हनी. एकदा तिच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात.
टाळ्या वाजवूयात. आपण बिझनेस एंटरप्रेनर्स आहे, टाळ्या कशा वाजल्या पाहिजे? आपण जर दुसऱ्यांसाठी. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की ह्या खानदेश महोत्सवामध्ये अक्षरशः पापड विकणाऱ्या बाईपासून एखादी ब्युटिशियन असेल, त्यानंतर एखादी शिक्षिका असेल, त्याच्यानंतर भाजी विक्रेता असेल, परत डिहायड्रेटेड प्रोडक्ट्स आपण जे आज मार्केटमध्ये आहे ते असतील, अशा बऱ्याच महिला तिथे स्टॉल्स लावतात आणि खूप चांगला प्रतिसाद त्यांना खानदेश महोत्सवामधनं मिळतो. अगदी कमी दरामध्ये आम्ही त्यांना स्टॉल देतो आणि त्याचा फायदा त्यांना असा होतो की वर्षभर त्यांना एक फिक्स कस्टमर बेस मिळतो. आणि ह्या प्लॅटफॉर्ममधनं बऱ्याच महिला तयार झाल्या. आपल्या ताईने खूप चांगलं सांगितलं की स्वतःकडे पण लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आपण काय खातो, काय आपण दिवसातनं काय विचार करतो. खरं तर विचार काय येतात आपल्या मनात हा एक खूप मोठा दिवसाचा सुरुवात आपण कशी करतो, आपण इनपुट्स काय घेतो. आजकाल आपण बघतो रील्समध्ये, टीव्हीमध्ये आपण खूप गुंतलेलो आहोत, परंतु खरंच चांगले पॉडकास्ट आपण ऐकले पाहिजे. पॉडकास्ट म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? पॉडकास्ट आर शॉर्ट इंटरव्ह्यूज, ज्याच्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या ज्या महिला आहेत ज्या तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन करू शकतात, त्यांच्या लाईफच्या काही एक्सपिरियन्सेस त्या त्याच्यातनं शेअर करतात. तर ह्या पॉडकास्ट चॅनल तुम्ही जर फॉलो केले तर तुम्हाला खूप चांगल्या आयडियाज मिळतील. आणि बाकी अजून तुम्हाला काही विचारायचं असेल, तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की, असं आपण गप्पांसारखं बोलू शकतो. मी इथे काही तुम्हाला भाषण द्यायला आली नाहीये, मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, परंतु मला महिलांमध्ये काम करायला खूप आवडतं. आणि मी खरंच सांगते, जेवढं एक महिला करू शकते ना, मी I am not a feminist किंवा मी असं पुरुषांच्या विरोधात नाहीये, परंतु महिलांमध्ये खूप कपॅबिलिटी असते. आता ताईने सांगितलं की पवननगरला त्या 8 वर्षांपासून पाणीपुरी विकतात, ही खूप मोठी गोष्ट आहे ना. 8 वर्ष रोज पाणीपुरी बनवणं सोपी गोष्ट नाही. आपल्याला रोज भाजीपोळी बनवायची म्हटलं तरी कंटाळा येतो, परंतु 8 वर्ष कन्सिस्टन्स ठेवून पाणीपुरी विकणं, आता त्या इकडे स्टेजवरती आल्या, ठीक आहे, पण आपल्याला हळूहळू ग्रूम करायचं स्वतःला, तुमच्यामध्ये थोडासा कॉन्फिडन्स असला पाहिजे. जोपर्यंत तुमचा बिझनेस काय हेच तुम्ही लोकांना सांगू शकले नाही तर लोकांना तुमच्यावरती कसा विश्वास बसणार की तुम्ही चांगलं काहीतरी बनवताय. आपण म्हणतो पुढे जाऊन मला बोलता येत नाही किंवा मला लांब करा, थोडं थोडं आरशासमोर बोलायला शिकायचं किंवा हळूहळू तुम्ही तुमच्या घरातल्या तुमच्या नवऱ्यासमोर बोलायला शिका. असं तर आपण नवऱ्यासमोर इतकं बोलतो, त्याला बिचाराला फार हे हुडकावून लावतो, पण जेव्हा अशा वेळेस आपल्याला बोलायची वेळ येते तेव्हा आपण मागे पडतो. तर मला असं वाटतं आपण कुठल्याच क्षेत्रात आणि कधीच कुठे मागे नाही पडलं पाहिजे. म्हणून कॉन्फिडन्स आणि पॉझिटिव्ह थिंकिंग या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि कुठेतरी जर आपल्याला असं वाटलं की आपण खच्ची होतोय, हनीचा काय फायदा आहे का? का तुम्ही पैसे कमवले का तिच्या अकाउंटमध्ये पैसे पडणार आहे का? पण तिने का केलं? कारण त्याच्या मागे तिचा एक एक मोटो आहे, काय आहे तो मोटो? सोशल. हा, तर आपणही दैनंदिन जीवनात विचार केला पाहिजे की ठीक आहे, मी पैसे कमवते, मी आज बँकेत नोकरी करते, मी आज ब्युटिशियन आहे, पण समाजासाठी आपण काय करतोय याचा आपण कधी विचार केला का? किंवा आपण आपल्या मुलांना कधी अनाथ आश्रमात घेऊन जातो का? एखाद्या वृद्धाश्रमात तुम्ही दिवाळी साजरा करतात का? ह्या गोष्टी सुद्धा आपल्या बिझनेसच्या ह्याच्यात पण आपल्या लाईफस्टाईलमध्ये आणणं खूप गरजेचं आहे. कारण शेवटी आपण भारतीय आहोत, आपल्याला आपल्या संस्कृतीची कायम जाणीव राहिली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, नक्कीच आजकालच्या आया खूप फॉरवर्ड आहेत आणि त्या मुलींना सपोर्ट करताय की तू शिक, तू नोकरी कर, तू स्वतःच्या पायावरती उभी राहा. परंतु हे जेव्हा तुम्ही तिला समजावून सांगता ना, त्याचबरोबर तुम्ही तिला हे पण समजून सांगा की तुझ्या नवऱ्याला पण तुलाच सांभाळायचंय, तुझ्या सासू सासऱ्यांना पण तुलाच सांभाळायचंय. असं आजकालच्या आयांनी थोडंसं हे समजून घ्या की कल्चर आणि संस्कृती ही पण खूप गरजेची आहे. जरी तुमची मुलगी आज पायलट जरी झाली ना, तरी तिला घरी येऊन स्वयंपाक करायला तिला कमीपणा नाही वाटला पाहिजे. का मी पायलट झाली आणि आता मी घरातलं एक गोष्ट इकडे तिकडे करणार नाही, असं नाहीये. कारण आपण म्हणतो घरातलं वातावरण हे बाईच्या हातात असतं आणि घरातलं तुम्ही किती मंगलमय, एखाद्या घरात आपण गेल्यावर आपल्याला बघा किती पॉझिटिव्ह आणि छान वाटतं, एखाद्या घरात खूप डल वाटतं. तर
सर्वांना नमस्कार. आज हनी नारायणी, ॲडव्होकेट हनी नारायणी यांनी जो वुमेन एम्पॉवरमेंटवरचा जो कार्यक्रम ठेवला, त्यात खरंच बऱ्याच महिला उद्योजकांनी सहभाग घेतला आणि आपले अनुभव, त्याचप्रमाणे आपल्या व्यवसायाची देवाणघेवाण या सगळ्या गोष्टी अतिशय सुंदरपणे एकमेकींसोबत शेअर केल्या आणि आपला व्यवसाय वाढविण्यासाठी काय काय शासकीय योजना आहेत, त्याचप्रमाणे तुम्हाला कायद्याविषयी त्यातले काय काय माहिती आवश्यक असणं आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टींचा मार्गदर्शनही इथे करण्यात आलं. काही उच्चपदस्थ असलेल्या महिला उद्योजकांनीही आपले मनोगत व्यक्त करून इतर लघु उद्योजक महिलांनाही चांगले मार्गदर्शन केले आणि असे प्रोग्राम खऱ्या अर्थाने सशक्त महिला सक्षमीकरणासाठी होणे हे खूप गरजेची गोष्ट भारतासाठी नाही तर जगासाठी आवश्यक आहे आणि ते आज इथे घडून आलं आहे. त्यामुळे या सगळ्या कार्यक्रमाच्या आयोजक ॲडव्होकेट हनी नारायणी यांची मी मनपूर्वक आभार मानते.